ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम.
लोक हो नमस्कार. आत्ता या क्षणी शब्दमानसी पाहणाऱ्या ऐकणाऱ्या प्रत्येकाचं मनःपूर्वक स्वागत. मंडळी, आली पंढरीची दिंडी ही बहिणाबाईंची कविता या दिवसात अगदी आठवतेच आठवते. जळगावचे सत्पुरुष आप्पा महाराज यांची दिंडी आषाढी एकादशीला श्री पंढरपूरला जात असे. ही अखंड परंपरा आजही सुरू आहे. महाराज पंढरीहून परत दिंडीसह आले म्हणजे गावातले भाविक जन दर्शनाला जात. जे पंढरीला गेले नसतील त्यांना या दर्शनाने पंढरीची वारी घडल्याचं पुण्य मिळेल असा भाव आजही आहे. आज आपण तीच कविता ऐकूया. आली पंढरीची दिंडी, बहिणाबाई चौधरी.
दारी उभे भोये जीव घरी पयाले पाखंडी. दारी उभे भोये जीव घरी पयाले पाखंडी. टाय मुरदुंगाची धून आली pandharichi dindi. पुढे लायाची डालकी बुक्का गुलालाची गिंडी. मधी चालली पालखी आली pandharichi dindi. दोन्ही बाजू वारकरी मधी appa Maharaj. दोन्ही बाजू वारकरी मधी appa Maharaj. पंढरीची वारी करी आली जय गाई गाज. अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी. अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी. जुगारत अवघ्याले आली pandharichi dindi. टाय मुरदुंगाच्या वरी हरी नाम एक तोंडी. जे जे रामकृष्ण हरी आली pandharichi dindi. शिक्यावर बालकृष्णा शिक्यावर बालकृष्णा तठी फुटली रे हांडी. दही काला खाईसनी आली pandharichi dindi. मोठ्या तट्ट्याच्या दमन्या मोठ्या तट्ट्याच्या दमन्या त्यात सर्व सामाईन. रेसमाच्या कापडात भागवत रामायन. आले appa Maharaj आले appa Maharaj चाला दर्शन घे आले. घ्या रे हाती परसाद लावा बुक्का कपायाले. करा एवढ तरी रे करा एवढ तरी रे दुज काय रे संसारी. देखा घडीन तुम्हाले आज पंढरीची वारी. कसे बसले घरात कसे बसले घरात असे मोडीसन मांडी. चला उचला रे पाय आली pandharichi dindi आली pandharichi dindi.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.